व्यसने करून भारत माता की जय, भारत माता की जय असे बोंबा मारून नाही मी सुखी होणार. मी सुखी केव्हा होणार? जेव्हा माझी लेकरं आरोग्याने आणि आत्मविश्वासाने परिपूर्ण असतील तेव्हा. ना मुझे फूल चाहिए, ना मुझे फूल चाहिए, ना मुझे कली चाहिए, मेरे किसी बेटे का शरीर तिरंगे में लिपट कर ना आए, बस ऐसा हिंदुस्तान चाहिए, बस ऐसा हिंदुस्तान चाहिए. आणि आज मला किती आणि आज माझ्या थोर पुरुषांनी रक्ताचं पाणी पाणी करून मला लहानाचं मोठं केलं आहे. त्यांचं अनुकरण आज तुमच्याकडून व्हायला आहे. खुदी को कर बुलंद इतना कि हर तकदीर लिखने से पहले खुदा बंदे से खुद पूछे कि बता तेरी रजा क्या है. आपण शांतिमय जीवनावर विश्वास करणारे आहोत. जगा आणि जगू द्या हे आपल्या प्रत्येकाचं धोरण असलं पाहिजे. प्रत्येक कृती करताना फक्त आणि फक्त राष्ट्रहितच तुमच्या नजरेसमोर असलं पाहिजे. म्हणूनच म्हणूनच जात, धर्म, वंश, लिंग, गरीब, श्रीमंत हे सर्व भेद विसरून जगाच्या पाठीवर एकत्र या. अभिमानाने डोलणाऱ्या राष्ट्रीय ध्वजाच्या छायेखाली एकत्र येऊन राष्ट्रीय सण घराघरात साजरे करा. तिरंगा लाल किल्ल्यावर जेवढ्या अभिमानाने, गर्वाने फडकतो, तेवढाच तुमच्या घरात अभिमानाने आणि गर्वाने फडकू द्या. तीच खरी माझी सेवा असेल. चला तर मग, चला तर मग वसुंधरेला नवरूप आणूया. प्रत्येक क्षेत्रात पुढे जाऊन आपल्या भारत देशाला बलवान बनवूया. तीच खरी माझी सेवा आणि तीच खरी माझी भक्ती असेल. आता सर्वांनी माझ्या मागे म्हणायचं आहे, मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन, इसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन, ऐ वतन ऐ वतन ऐ वतन. भारत माता की जय! हिंद, जय हिंद, भारत माता की. धन्यवाद.